सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या साठी महान कर्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा किरण नाईक यांची चणगड मंडल ओबीसी मोर्चा अध्यक्षपदी निवड वरगाव तालुका चणगडचे सुपुत्र आणि डाटी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच किरण बसवानी नाईक यांची चणगड तालुका मंडल ओबीसी मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली किरण नाईक यांनी सरपंच म्हणून दाटे ग्रामपंचायत नवीन इमारतीसह अनेक विकासकामे आमदार शिवाजीराव पाटील यांच्याकडून मार्गी लावण्यात मोलाचे योगदान दिलं आहे आमदार शिवाजीराव पाटलांचे ते खंदे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन भाजपा चंदगड पक्षाकडून मंडल ओबीसी मोर्चा अध्यक्ष हे मानाचे पद देऊन एक प्रकारे पक्षासाठी दिलेल्या योगदानाची दखल घेऊन गौरव केला आहे यामुळे दाटे पंचक्रोशीत त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे यावेळी आमदार शिवाजीराव पाटील माजी राज्यमंत्री भरमूअना पाटील दीपक पाटील ज्योती पाटील शांताराम बापू पाटील रमाकांत कोंडुसकर विशाल बल्लाळ दिग्विजय देसाई अनिल शिवनगेकर सर संतोष तेली नामदेव पाटील नागनवाडी सरपंच रवींद्र बांदिवडेकर नेसरी सरपंच गिरिजा देवी नेसरीकर तसेच इतर भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महानकर प्रकाश ऐनापुरे चंदगड